जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडतीकामी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील सात रस्ता परिसरातील नियोजन भवन इथं जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत आणि चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीसनुसार जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडतीकामी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. सोडतीसाठी नित्या रविराज नष्टे वय पाच या बालिकेच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. या आरक्षण सोडतीवेळी सोलापूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरक्षण सोडत यशस्वीपणे पार पाडण्यासाठी उपजिल्हाधिकारी महसूल संतोष देशमुख, तहसीलदार श्रीकांत पाटील, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, सहाय्यक महसूल अधिकारी दीपक ठेंगील, मल्हारी नाईक नवरे, शोभा कुलकर्णी, महसूल सहाय्यक Pratap Kalel, Pushpa Sakhare, S B Runwal, R S Nashte, K D Rachmale आणि दरवाजकर आदींनी परिश्रम घेतले. याबाबत अधिक माहिती उपजिल्हाधिकारी महसूल संतोष देशमुख यांनी दिली.
दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदांचे जे निवडणूक विभाग आहेत त्यांची आरक्षण प्रक्रिया सोडतीच्या मार्गाने पार पडली आहे. सो एकूण अडुसष्ट जागांपैकी दहा जागा लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आपण अनुसूचित जातीसाठी निश्चित केल्या होत्या. त्या दहा जागांपैकी पाच जागा महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षणानुसार आज लॉट टाकून निश्चित करण्यात आल्या. सो त्या ज्या पाच महिलांच्या अनुसूचित जातीच्या जागा आहेत त्या मी यापुढे वाचून दाखवतो. त्या आहेत चौतीस भाळवणी, सहासष्ट मंगरूळ, एकसष्ट एकतीस रोपळे, पंचावन्न लक्ष्मी दहिवडी आणि त्रेचाळीस वेळापूर. ह्याच्यातला नंबर महत्त्वाचा आहे कारण हा नंबर एखाद्या वेळेस एकाच नावाचे दोन गावं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी हे क्रमांक सांगितले. बाकीच्या ज्या पाच जागा आहेत त्या अनुसूचित जातीच्या सर्वसाधारण म्हणजे महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राहिले आहेत. त्या आहेत एक्केचाळीस माळीनगर, एक सदोतीस दहीगाव, बेचाळीस बोरगाव, पस्तीस टाकळी आणि पासष्ट जेऊर. अनुसूचित जमातीसाठी जिल्ह्यातली एकच जागा राखीव झालेली आहे, ती आहे भंडारकवठे आणि ती महिलांसाठी सरळ पद्धतीनं वितरित झालेली आहे. यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जिल्ह्यामध्ये एकूण अठरा जागा आहेत. अठरापैकी नऊ जागा आम्ही महिलांसाठी निश्चित केल्या चिठ्ठी पद्धतीनं, सोडत पद्धतीनं, आणि त्या ज्या जागा आहेत त्या आहेत चाळीस संग्रामपूर, अनु नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला चाळीस संग्रामपूर, सहा केम, चौवेचाळीस निमगाव, अठ्ठावन्न कुंभारी, नऊ उपळाई, सत्तेचाळीस एखतपूर, अकरा टेंभुर्णी, सोळा उपळाई दुमाला आणि बावन्न घेरडी या जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी राखीव झाल्या असून उर्वरित ज्या जागा आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी खुल्या असतील, म्हणजे महिला किंवा पुरुष. ते आहेत अडुसष्ट सलगर, शेहेचाळीस महूद बुद्रुक, त्रेपन्न दामाजीनगर, एकोणसाठ वळसंग, छत्तीस कासेगाव, वीस नान्नज, चौदा उपळाई ठोंगे, चौसष्ट वागदरी आणि सव्वीस पोखरापूर.